तुमच्या आवडत्या चॅनलवर आर टी ऑनलाईन मी तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी महाराष्ट्रातील माझ्या सर्व ताईंना दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की श्रावण महिना सुरू आहे आणि खूप सारे उत्सवही येत आहेत. पण तुम्हाला वाटत असेल की आज मी काय वेगळं सांगणार आहे, तर आजचा विषयच तसा आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की गेल्या एक महिन्यापासून यूट्यूब किंवा आपल्या ग्रुप्सवर चर्चा सुरू होती की आपल्याला ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तेव्हापासूनचा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे असा एक शासकीय जी आर देखील निघाला होता. त्यानंतर काही दिवसांपूर्वी म्हणजे गेल्या पंधरा दिवसांपूर्वी असा जी आर निघाला की ऑगस्ट महिन्यापासून म्हणजे ऑगस्टचा प्रोत्साहन भत्ता आणि मानधन आपल्याला एकत्रितपणे मिळणार आहे. पण आपण सर्वांनी वस्तुस्थिती पाहिली. एक दोन ऑगस्टला काहींचं मानधन जमा झालं, काहींचं अजून बाकी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचं जे नेहमीचं मानधन आहे ते केंद्र आणि राज्य सरकारकडून टप्प्याटप्प्याने मिळतं. काहींचा अजून एक टप्पा बाकी आहे. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सरकार सांगत होतं की प्रोत्साहन भत्ता कमीत कमी ऑगस्ट महिन्याचा देखील याच महिन्यात मिळेल, म्हणजे जुलै महिन्याचा. असा जी आर निघाला आणि अनेक युट्यूबर्सनी व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगितलं. मी मात्र फक्त हे सांगितलं होतं की आपल्याला प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून मिळणार आहे. पण दुर्दैवाची गोष्ट ही आहे की जी आर असूनही शासन त्यानुसार वागत नाहीये. आपल्या युनियनने याच आश्वासनावर आपला संप स्थगित केला होता, थांबवला होता, पण आजपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाहीये. आणि त्यात अजून नवीन कामाची भर म्हणून आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये काल रविवारच्या दिवशी एका तालुक्यात सांगण्यात आलं की तुम्हाला दिवसभरात ओ टी पी येईल आणि तो द्यायचा आहे. रविवार हा आपला सुट्टीचा दिवस असूनही आपण काम करतो. परीक्षिका मॅडमनी अंगणवाडी सेविकांना हे सांगितलं. एका ताईंनी मला हे विचारलं. आता मी तुम्हा सगळ्यांना सांगते, तुमच्यापैकी काहींना वाटेल की मी सांगते आणि व्हिडिओ करते. मी तुम्हाला परत परत सांगते की मी मातृवंदना योजनेवर व्हिडिओ करणार नाही, कारण या योजनेला आशा स्वयंसेविकांनी विरोध केला. त्यांनी का विरोध केला असेल? कारण ते काम खूप क्लिष्ट आहे आणि आपल्या मानधनात इतकी मोठी तफावत असूनही त्यांनी त्या कामाला विरोध केला. मग आपण त्या कामाला का तयार व्हायचं? दुसरी गोष्ट, त्याचे दोनशे ते दोनशे पन्नास रुपये काहीही असोत, जर शासन आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम इतकं चांगलं करायला लावत असेल आणि आपला संपही त्याच कामासाठी स्थगित करण्यात आला होता आणि एवढं सगळं असूनही आज ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये आपण जर पाहिलं तर जवळजवळ दहा ते अकरा महिने होऊन गेले, पण एकाही सेविकेला किंवा मदतनीस ताईला एक रुपयाचाही प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाहीये. मग अशा परिस्थितीत आपण शासनावर विश्वास कसा ठेवायचा? म्हणून मी माझ्या सर्व ताईंना विनंती करते की आपण एकजुटीने मातृवंदना योजनेला विरोध करायचा आहे आणि आता आपण प्रत्येकीने ठरवायचं आहे की प्रोत्साहन भत्ता आपल्याला मिळत नाहीये आणि तो मिळवण्यासाठी आपल्या युनियनच्या तालुका नेत्यांनाही सांगायचं आहे, कारण त्यांनीच याबद्दल स्थगिती केली होती. हा प्रोत्साहन भत्ता आपल्याला का मिळत नाहीये?
कारण आशा आणि अंगणवाडी यांच्या मानधनात मोठी तफावत आहे. मग खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अंगणवाडी सेविका एवढं काम करतात तर त्यांना केंद्र सरकार मानधनी सेविका म्हणतं आणि म्हणतं की मानधन वाढवण्याची काय गरज आहे. जर आम्ही खरोखर मानधनी सेविका आहोत, सेवा देणं आमचं काम आहे, तर मग I T कंपनीमध्ये I T engineer जसा काम करतो त्या पद्धतीचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम आमच्यावर का लादलं जातं? मातृवंदनासारखी योजना आमच्यावर का लादली जाते? या सगळ्या गोष्टींचा सगळ्यांनी विचार करायचा आहे. आजच्या व्हिडिओला सगळ्यांनी कमेंट करा. आपल्या सगळ्यांचं एकमत होणं खूप महत्त्वाचं आहे. कमेंट करताना तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आणि तालुक्यातून बोलत आहात हे नक्की टाका. या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे की आपण या कामाला विरोध करायचा आहे, कारण आता काही ठिकाणी सुरुवात झाली आहे. एकदाही सुरुवात झाली आणि काही जिल्ह्यांनी ते स्वीकारलं तर बाकीच्यांना नकार देता येणार नाही. म्हणून जी गोष्ट एकदा आपल्या माथी मारली गेली ती परत काढता येत नाही. म्हणून आताच आपण सगळ्यांनी ठामपणे या गोष्टीला विरोध केला तर ते खूप महत्त्वाचं आहे, कारण आत्ताही आपली फसवणूक होते आहे आणि भविष्यातही होत राहणार. म्हणून ताईंना सगळ्यांनी आता जागृत होण्याची वेळ आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आपण जवळपास पाच वर्षांपासून वापरत आहोत, त्यामुळे ते आपण आता बंद करू शकत नाही. पण एक गोष्ट नक्की आहे, एकदा एफ आर केल्यावर परत परत फेस कॅप्चर न करता त्यासाठी स्किपचा ऑप्शन येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठीही आपल्याला आवाज उठवणं गरजेचं आहे. हाही आपला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मातृवंदना योजनेलाही विरोध करायचा आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्यात तुमचा जिल्हा नक्की टाका. तसेच तुमच्या इथे मातृवंदना योजनेसंदर्भात तुम्ही काय निर्णय घेतला हेही सांगा. तर मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.